नमस्कार, मी पूजा आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत करते आजच्या आपल्या एका नवीन रेसिपीमध्ये. आज जी मी रेसिपी तयार करणार आहे त्या रेसिपीचं नाव मलासुद्धा माहीत नाही. तुम्हाला माहीत असेल तर कमेंट सेक्शनमध्ये मला नक्की सांगा. रेसिपी बनवण्यासाठी ह्या ठिकाणी गॅसवरती पॅन गरम करून घेतलेला आहे. त्यामध्ये दोन चमचे तेल घ्यायचं आहे. तेल छानपैकी गरम झालं की दोन मोठ्या आकाराचे कांदे मी उभे कापून घेतलेले आहेत. ते कांदे आपल्याला छान असे भाजून घ्यायचे आहेत गोल्डन ब्राऊन कलर येईपर्यंत. हा पदार्थ बनवण्यासाठी कांदे पातळसर उभे कापून घ्यायचे आहेत व छान असं मीडियम टू हाय फ्लेमवरती कांदा भाजून घ्यायचा आहे. हळूहळू एकसारखं ह्याला परतून घ्यायचं आहे, जेणेकरून कांदा आपल्या सगळ्या बाजूने व्यवस्थित असा भाजला गेला पाहिजे. कांद्याला खमंग असा गोल्डन ब्राऊन कलर आल्यानंतर त्यामध्ये आपण लाल तिखट घालणार आहोत. हे आमच्या सातारी भागातलं काळं तिखट आहे. एक चमचा काळा तिखट घालते. त्याचबरोबर चवीनुसार मीठ घालायचं आहे व त्यानंतर त्यामध्ये पाव चमचा हळद घालायची. हे तीनही जिन्नस घातल्यानंतर कांदा पुन्हा एकदा आपल्याला लो फ्लेमवरती परतून घ्यायचा आहे. हा पदार्थ तुम्ही चपाती, भाकरी किंवा भाताबरोबरही खाऊ शकता. तीनही पदार्थांबरोबर हे छानच लागतं. अशाच पद्धतीने हे परतून झाल्यानंतर थोडासा लिंबाचा रस आपण ह्यामध्ये घालणार आहोत. साधारणतः एक ते दीड चमचा लिंबूचा रस मी घातलेला आहे. लिंबाचा रस वापरल्यामुळे ह्या पदार्थाला आंबट तिखट अशी चव येते, त्यामुळे ती चव अजून जास्त उभारून येते. त्याचबरोबर त्यामध्ये कोथिंबीर घालणार आहोत आपण फ्रेश. कोथिंबीर घातल्यानंतर गॅसची फ्लेम ही बंद करून घ्यायची व अशा पद्धतीने मिक्स करून घ्यायचं आहे. आजची आपली युनिक पद्धतीची रेसिपी कशी वाटली हे कमेंटद्वारे नक्की सांगा व ह्या रेसिपीला तुमच्या इथे काय म्हणतात किंवा तुम्ही कधी ट्राय केली की नाही हे सुद्धा माझ्याबरोबर नक्की शेअर करा. या रेसिपीचं म्हणाल तर पर्सनली ही रेसिपी मला खूप जास्त आवडली, म्हणूनच तुमच्याबरोबर ही रेसिपी शेअर करत आहे. अशा छान छान रेसिपी पाहण्यासाठी आपल्या चॅनलला कनेक्ट राहा. पुन्हा भेटूया अशा छानशा मस्तशा युनिक रेसिपीबरोबर. आजचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.